उसाचा गळीत हंगाम सुरू झाला की ट्रॅक्टर वाहतूक वाढते आणि अपघातांची संख्याही वाढते. राधानगरी तालुक्यातील फराळे इथल्या ओंकार शुगर कारखान्याच्या ट्रॅक्टर अड्ड्यात विचित्र अपघात झाला. एका ट्रॅक्टर चालकानं दुसऱ्या ट्रॅक्टर चालकाला धडक दिल्यानं बावीस वर्षाचा सोहेल मनसूर पठाण याचा मृत्यू झाला. या प्रकरणी राधानगरी पोलिसांनी शुभम कृष्णा चौगले या ट्रॅक्टर चालकावर गुन्हा नोंद केला आहे.
राधानगरी तालुक्यातील फराळे इथल्या ओंकार शुगर कारखान्याच्या ट्रॅक्टर अड्ड्यात रविवारी संध्याकाळी विचित्र अपघात झाला. एका ट्रॅक्टर चालकानं दुसऱ्या ट्रॅक्टर चालकाला धडक दिली. त्यामध्ये मूळचा परभणी जिल्ह्यातील बावीस वर्षाचा सोहेल मनसूर पठाण या तरुण ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाला. फराळे इथल्या ओंकार शुगरच्या गाडी अड्ड्यावर दोन्ही ट्रॅक्टर आले होते, पण शुभम चौगले या ट्रॅक्टर चालकाच्या निष्काळजीपणामुळे दुसरा ट्रॅक्टर चालक सोहेल मनसूर पठाण याला जोराची धडक बसली. त्यामुळे पठाणचा जागीच मृत्यू झाला. धडक दिलेल्या ट्रॅक्टर चालक शुभम कृष्णा चौगले याच्यावर राधानगरी पोलिसात गुन्हा नोंद केलाय. ऊस हंगाम सुरू झाल्यापासून ट्रॅक्टरचे अपघात वाढतात. बऱ्याचदा भरधाव वेगानं चालक ट्रॅक्टर चालवतात, तर काही महाभाग कर्कश आवाजात टेपवर गाणी ऐकत ट्रॅक्टर चालवतात. त्यामुळे गेल्या काही वर्षात ट्रॅक्टरचे अपघात वाढले आहेत. अशा मुजोर आणि बेशिस्त ट्रॅक्टर चालकांवर कठोर कारवाई होण्याची गरज आहे.